मित्रांनो नमस्कार. आज आपण बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आहोत. या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन असतं. जसं AIचा प्रयोग यावेळी नवीन केलेला आहे. आणि आत्ता सध्या आपण घोड्यांचा हा तबेलाच म्हणा एक प्रकार, तात्पुरता का असेना पण हा सगळा तबेला आहे.
तबेला, बरोबर.
हे सगळे मित्रांनो भारतीय देशी ब्रीडचे सगळे घोडे आहेत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी त्यांची डीप नॉलेज, खरं तर हा भीमथडी म्हणून यांना अलीकडच्या काळात मान्यता मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे घोडे जास्त प्रमाणात वापरले जात होते मित्रांनो. त्याची काही खास कारणं आहेत मित्रांनो. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी सचिन सर आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, ही जी ब्रीड आहे महाराजांच्या काळात वापरली जात होती, तुम्ही मगाशी एक मला फोटोचा रेफरन्स दाखवला होता, त्या सगळ्या संदर्भात एकदा सांगा मला.
हो हो नाही, तर बेसिकली जर बघितलं का नाही, ही महाराष्ट्रीयन ओरिजिन आहे.
बर
महाराष्ट्रीयन ओरिजिन म्हणण्यापेक्षा आपलं भारतीय ओरिजिन हा हे आहे, घोड्याची जात आहे.
बर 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 बरोबर.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबा हीच का, कारण जसे खंड वेगवेगळे आहेत, काही बर्फाळ प्रदेशात प्राणी बघितले जातात, काही उष्ण प्रदेशात बघितले जातात, काही भारतीय ह्याच्यामध्ये.
हा, बरोबर
तसं भारतीय वातावरणाशी मिळता जुळता किंवा त्या ह्याच्यामध्ये हे आलेला तर तो हा घोडा आहे.
बरोबर.
तर
तुम्ही मगाशी मला छातीच्या बाबतीमध्ये त्याची काहीतरी माहिती देत होता.
हो, ते सांगतो की.
हा,
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याचं जर ॲनाटॉमिकल स्ट्रक्चर म्हणजे शरीर क्रिया आणि शरीर रचना, जर शरीर रचना जर ह्याची बघितली तर ह्याचा जो छातीचा जो घेर आहे तो ह्याच्या बॉडीच्या म्हणजे बॉडीच्या लेंथ आणि हाईट ह्याच्या अनुषंगाने जास्त असतो.
बर, हा हा हा, बर बर,
त्याचं कारण असं की जास्त प्रमाणात ऑक्सिजन इंटेक कॅपॅसिटी त्याला घ्यायची असते आणि त्याचा फायदा हा ह्याला डोंगर पर्वत चढण्यासाठी होतो.
बरोबर बरोबर. म्हणून महाराज त्यावेळी त्यांना वापरायचे.
महाराज त्यांच्या गनिमी काव्याच्या युद्धामध्ये बऱ्याच वेळेला हा घोडा वापरायचे आणि म्हणूनच बऱ्याच वेळा बऱ्याच अंशी म्हणू शकता की तुम्ही गनिमी काव्याचे महाराज कधी लढाई हारले नाहीत.
बर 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 बर
त्याचं कारण हे आहे.
बर. मला तुम्ही मगाशी दुसरा एक मला पहिल्या महायुद्धाचा रेफरन्स दिला ना, हा तो एकदा किस्सा सांगा.
हो, पहिल्या 1919 <laughs> 1919 साली ज्या वेळेस भारताला भारताकडून मदत मागितली दोस्त राष्ट्रांनी, त्यावेळेस भारतातून जी काही मदत गेली ती ह्याच घोड्याच्या मार्फतनं गेलेली आहे.
हम्म हम्म ओके.
आणि त्याचे इम्पिरियल वॉर म्युझियममध्ये रेफरन्सेस आहेत की हा भारताला की जे काय भारतीय सैनिक घोड्या बसलेला आहे ते फूड देत म्हणजे अन्न देत आहे, पाणी देत आहे.
हा हा हा,
हे बऱ्याचशा तिथल्या जे वॉर अफेक्टेड एरिया आहेत ते फोटो पण तसाच आहे.
तो फोटो पण तसाच आहे.
वॉर अफेक्टेड एरियामध्ये हे फूड सर्व करतायत, तर ते ह्या घोड्याहून केलेलं आहे.
हा हा हा, ओके.
कारण त्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जे काय बॉडीची जी कॅपॅसिटी आहे किंवा बॉडीचे जर आपण स्टॅमिना म्हणतो तो सगळा हा ऑक्सिजनवरती ठरतो.
हम्म हम्म हा हा, ऑक्सिजन सोडतो, क्षमता, दम लागणं किंवा कम, बरोबर बरोबर,
ऑक्सिजन कॅपॅसिटीवर, क्षमता, दम लाग, सगळ्या गोष्टी. हा, तर त्याच्यावर ह्याच्यामध्ये बघितलं तर हे खूप जास्त प्रमाणात आहे. दुसरं ह्याचं उदाहरण म्हणायचं म्हटलं तर वैष्णोदेवीचे जे घोडेचे डोंगर चढतात ते सुद्धा इथूनच गेलेले घोडे आहेत.
वरती जातात. हा, ओके, बर बर बर.
हा, आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मग आता हे सध्या मग आम्ही संवर्धन माननीय रणजित पवारांना असतील, त्यांच्या ट्रस्टमधून आमचे NRC कॉईनचे इन्चार्ज असतील डॉक्टर SC Mehta असतील, त्यांच्या संयुक्त माध्यमातून आम्ही प्रोजेक्ट टाकला आणि आता ह्याला मागच्या एक 2-3 दिवसातच त्याला मान्यता मिळून त्याचं गॅजेट झालेलं आहे. आणि हे आता देशी भारतीय ह्याच्यामध्ये हे इन्क्लूड केलेलं आहे ह्याला.
म्हणजे हे भारतीय ब्रीड आहे आणि
8वी 8 नंबरची भारतीय ब्रीड ही.
ओके. आता भीमथडी म्हणून असं नाव दिलं ना?
हा, आता भीमथडी म्हणजे बारामती तालुक्याचं जुनं नाव भीमथडी.
बर.
हा, तर त्याच्यामध्ये 4 जिल्हे यायचे.
कोणते कोणते?
निरा आणि भीमेच्या नदीचे 4 जिल्हे यायचे, पुणे, नगर, सातारा आणि सोलापूर.
बरोबर. हां. बरोबर.
तो भाग म्हणजे भीमथडीचा भाग.
ओके.
हा, जास्त असतात.
मग या भागात हे घोडे जास्त असायचे.
हा, ह्याचा हा ब्रीडिंग ट्रॅक समजला जातो त्याचा, बेसिकली होम टाउन म्हणू शकता तुम्ही.
तुम्ही मगाशी मला ओके, ओके. तुम्ही हे कसं शोधून काढलं की बाबा हे त्या ब्लड लाईनचे घोडे आहेत?
हा हा, जे आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे प्युरिटी कशावरती करते, एक फिनोटिपिक आणि जेनेटिक्स असतं, जिनोटायपिक असतं.
तुम्ही मगाशी जे मला प्रोसेस बरोबर.
फिनोटायपिक म्हणजे दिसतो कसा, त्याच्यावरून ते फिनोटायपिकली केलं जातं.
बरोबर. बरोबर.
जेनोटायपिक्स म्हणजे त्याचे जेनेटिक्स काय सांगते ॲक्च्युली.
हां, हां.
मग आम्ही त्यांचे RNA DNA केले, तर त्याच्यामध्ये आम्हाला असं कळलं की बाबा एक लाईन त्यांची प्युअर, टोटली अनटच आणि प्युअर आहे.
बर. बर.
आणि मग त्याच्या अनुषंगानं मग आम्ही रिसर्च केला असता की बाबा असं बऱ्याचशाच लोकांचं स्टेटमेंट आलं की this is the mother of all horses, म्हणजे yes टोटली प्युअर लाईन आहे.
हम्म, हम्म. तुम्ही DNA आणि हे सगळं चेक केलं. Okay, okay. त्याच्यावरून हे तुम्ही ठरलं बाबा हे देशी भारतीय ब्रीडचे घोडे आहेत.
भारतीय गो हे आहे. हा,
बरं, त्याच्यात दुसरा एक सर महत्वाची गोष्ट, आत्ता तुम्ही या घोड्याच्या संवर्धनासाठी काय काय करताय?
आता संवर्धनासाठी आम्ही शासनाकडे प्रोजेक्ट सादर केलेले आहेत.
बर.
आता बघू शासन दरबारी त्याची काय हे होतंय ते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जरी शासनाने हे केलं तरी आम्ही आमचं काम चालूच ठेवतोय.
ओके, ओके. दुसरी एक महत्वाची गोष्ट, बरोबर आहे तुम्ही म्हणाल ते, धनगरी जे हे घोडे वापरतात त्यांच्या प्रवासामध्ये वगैरे वगैरे वगैरे, तर तिथं याचं खूप चांगलं संवर्धन होतं.
हम्म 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 हम्म
तुम्ही ते मगाशी किस्सा सांगत होता, त्याबद्दलही बोला.
हम्म. नाही, आता कसं आहे माहितीये का, ही जी जात जी तुम्ही बघितलेली आहे सध्या फक्त धनगरी लोकांमध्येच बघितली जाते, किंवा दुसरे अजून एक त्याचा जर हे म्हणजे इकॉनॉमिकल युटिलिटी जर म्हटलं तर जे रेसचे जे बैल असतात त्यांना एक त्यांच्या सोबत पळण्यासाठी किंवा त्यांना डायरेक्शन म्हणून हा एक त्याचा सध्याच्या काळातला उपयोग.
हम्म. बरोबर. हां. हां. हा, हा. तर नाशिकच्या पट्ट्यात वगैरे तो हा.
येस येस, नाशिक ज्या आंबेगाव वगैरे, नाशिक इकडे नगर वगैरे आहे का नाही, त्या पट्ट्यामध्ये ह्याचं हे बघितलं जातं, तो तिथं एक हा उपयोग होतो.
हा, हा, हा. बरोबर. घोड्याच हा, हा.
हा, एक डायरेक्शन म्हणून हे. परंतु दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता धनगरच्या मागे जे तुम्ही घोडे बघता त्याची हाईट तुम्हाला खूप कमी दिसते.
हा, हा.
त्याचं कारणच असं आहे की ते सगळे घोडे त्यांच्या महिला वर्गाने पाळलेले असतात आणि त्यांचं जे काही रोजचं जे संसार उपयोगी सामान आहे ते त्याच्यावर व्यवस्थित लादता यावं म्हणून त्याची पर्पजफुली उंची, पर्पजफुली म्हणू शकता किंवा ते ऍक्च्युली कमीच आहे त्यांच्या कामानुसार, म्हणून त्याची उंची तुम्हाला कमी दिसते, परंतु तो घोडा ते कमी उंचीचा नाही,
बरोबर आहे. बर, बर. हा. हा, हा. त्यांच्या कामानुसार, म्हणजे त्याची पण क्षमता तेवढीच मजबूत.
तेवढीच मजबूत आहे.
ओके. तर खेचर म्हणतात बरेच जण
खेचर म्हणजे घोडा आणि गाढव, घोड्या आणि गाढवाचं हे झाले.
हा. एकत्रित ब्रीड, एकत्रित पुढे जे ब्रीड जातं त्याला खेचर म्हणतात बऱ्यापैकी.
येस, हो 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 हो.
बर, बर. मित्रांनो, आता ह्याचे जे कलर म्हणा किंवा ह्याची जी क्षमता ही
आता ह्याचे जे कलर, ह्याचा जर कोट कलर जर तुम्ही बघितला तर तुम्हाला परफेक्टली ब्लॅक दिसेल, कुठेही पिंक किंवा व्हाईट दिसणार नाही.
हा.
ते बघा सगळे प्रत्येक तुम्हाला व्हाईट ब्लॅक दिसतात, दिसले का?
हा, हा.
पोटाचे कलर बघा त्यांच्या, हा कुठे असं पिंक तो ह्याच्यात बघितलाच जात नाही, तो प्युअर नाही म्हणजे.
होय, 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 होय. हा. ओके, ओके, ओके. समजा आपण एक 2 मिनिटं तुलनेचा विषय म्हटलाच तर त्याचे अरबचे घोडे आहेत आणि या घोड्यांमध्ये काय फरक?
हम्म हम्म अरब घोड्यामध्ये उंची जास्त बघितली जाते.
ओके.
हा, उंची आणि देखणेपणा.
ओके. आणि या घोड्यांमध्ये?
हा, ह्या घोड्यामध्ये तो देखणपणा येत नाही त्यांच्या इतका, परंतु जर न्यूट्रिशनल अपग्रेड जर झालं तर तो यायला पण माझ्या मते काय हरकत नाही.
ओके, ओके. हां. आणि यांचा आहार कसा असतो?
आहार काहीच नाही ह्यांना, जे लो मेंटेनन्स म्हणू शकता किंवा झिरो मेंटेनन्स म्हणू शकता. ते जसं अरबिक घोड्यांना तुम्हाला बघावं लागतं तसं ह्यांना अजिबात काही नाही.
खूप बघावं लागतं.
म्हणजे ह्यांना झिरो मेंटेनन्स तुम्ही म्हणू, आणले तुमचं काम केलं आणि सोडून दिले, जे दिल त्याच्यावरती.
तसं काहीच नाही.
आता कुठं तुम्हाला काय विषय कुठं तोडून टाकलं नाही, कुठं काय नाही, काय नाही, काय नाही, काय आहे ते आहे.
जे आहे ते आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपण बऱ्याचदा यांना या ब्रीडला इग्नोर करत असतो, पण ही ब्रीड सुद्धा किती महत्वाची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे या घोड्यांना सर्वाधिक वापरायचे तर कारण असं होतं, त्यांची जी छाती आहे ती खूप मोठी आहे मित्रांनो, आणि जेव्हा ऑक्सिजन म्हणजे उंच जेव्हा डोंगरावरती जायचं असतं तेव्हा त्या ऑक्सिजन खूप प्रमाणात घेऊ शकत होती, म्हणून ह्या घोड्यांना दम कमी लागायचा, बरोबर ना?
बरोबर.
त्यामुळे हे घोडे वापरले जायचे मित्रांनो. त्यांची काटकता मजबूत आहे, ऊन, वारा, पाऊस, वादळ या सगळ्यात हा चालू शकणारा घोडा आहे मित्रांनो. पण ही अनेकांना माहिती नसते मित्रांनो. या सगळ्या संदर्भात सर, सचिन सर, तुम्ही बोलला त्याबद्दल मनपूर्वक आभार. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.